नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे ग्रुव्ह पॉईंटिंग करत असताना कोणती काळजी घ्यावी. बरेच सबस्क्रायबर असतील किंवा जे भ घर बांधणारे इच्छुक आहेत किंवा बांधत आहेत त्यांचे अनेकसे कॉल येत आहेत, कमेंट येत आहेत आणि आम्ही बांधकाम केलेलं आहे आणि आम्हाला ग्रुव्ह पॉईंटिंग करायचं आहे, तर किती एम एमची किंवा किती इंचाची आम्ही पाईप वापरू किंवा खाच ठेवू, अशा प्रकारचे अनेक प्रश्न ते विचारत असतात. आणि बऱ्याच जणांना ग्रुव्ह पॉईंटिंग करून देतो अशा प्रकारचं आश्वासन देऊन काम करून देतो, पण त्या ठिकाणी काम मात्र ग्रुव्ह पॉईंटिंग करून देत नाहीत किंवा बरेचसे तसेच टाकून जात आहेत. अशा अनेक तक्रारीसुद्धा आमच्या चॅनलवरती बऱ्याच जणांनी केलेल्या आहेत आणि त्या तक्रारीसाठी आम्हाला काय करू आता, अशा पद्धतीने लोकं फसवून जातात किंवा कामगार फसवून जातात. तर आता या ठिकाणी डबल खर्च होणार आहे, तर कोणती काळजी घ्यावी त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो देणार आहोत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या चॅनलवरती जर नवीन असाल आणि चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, ग्रुव्ह पॉईंटिंग करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो कामगार लावत असतो किंवा जे स्किल्ड लेबर असतात त्यानं कामं केलेली असली पाहिजेत किंवा त्याच्या त्यानं समजा कुठं काम केलं असेल ते प्रत्यक्षात तुम्हाला जाऊन पाहता आलं पाहिजे किंवा आजूबाजूला त्यानं काम केलं असेल तर ते तुम्ही स्वतः जाऊन पहा आणि त्यानंतर त्याला ग्रुव्ह पॉईंटिंग करण्यासाठी तुम्ही काम देऊ शकता. किंवा एखादं समजा असं शक्यच नाही की तुम्हाला जाऊन पाहणं शक्य नाही, पण तुम्ही एखादं सॅम्पल त्याच्याकडून करून घ्या की एखादी पाठीमागची भिंत तुम्ही दोन थर तीन थर कशा प्रकारे ग्रुव्ह पॉईंटिंग करून देतोय ते पहा आणि तुम्हाला जर पसंत पडलं तरच कंटिन्यू करा, अन्यथा तुम्ही तिथं नसता तुमच्या पाठीमागं कामगार कशा प्रकारे काम करतायत, ग्रुव्ह पॉईंटिंगच करतात की साधं बांधकाम करतायत असे शंका येण्याची शक्यता असते आणि असे बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. म्हणून माझं तुम्हाला क रिकमेंड असेल की बांधकाम जे करत असताना त्यांच्याकडून सॅम्पल बांधकाम करून घ्या आणि जर कंटिन्यू तुम्हाला वाटलं तर कंटिन्यू करा. तर काळजी काय घ्यायची आहे, तर ग्रुव्ह पॉईंटिंग करण्यासाठी प्रथम आपल्याला दगडसुद्धा चांगल्या प्रतीचा असणं आवश्यक आहे किंवा चांगल्या दर्जाचा बारीक डोळ्याचा तो चिरा मागवा आणि कमीत कमी पावणा इंच ग्रूव्ह असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही पावणा इंची पाईप असेल किंवा पावणा इंची स्क्वेअर ट्यूब असेल, स्क्वेअर पाईप आता मिळतात, त्याचा वापर करण्यासाठी सांगा. बऱ्याच वेळेला ते वापर न करता खाच ठेवतात आणि बऱ्याच ठिकाणी जे थर असतात ते खाच कमी जास्त होण्याची शक्यता असते आणि त्यामुळं ग्रुव्ह पॉईंटिंग फिनिशिंग करत असताना जास्त प्रमाणात सिमेंटचा वापर होतो, मॉर्टरचा वापर होतो आणि त्यामुळे फिनिशिंगमध्ये किंवा पॉलिशिंग केल्यानंतर चिरा आणि जॉईंट याच्यामध्ये फरक दिसतो किंवा तफावत दिसते आणि ते होऊ नये म्हणून ग्रुव्ह पॉईंटिंग करत असताना प्रत्येक खाच जे आहे, प्रत्येक थर आहे ते एकाच साईजमध्ये असेल. पावणा इंच असेल तर पावणा इंचच ग्रूव्ह असला पाहिजे, अर्धा इंच असेल तर अर्धा इंचच तो ग्रूव्ह कायमस्वरूपी राहिला पाहिजे. तर अशा प्रकारचे तुम्ही सूचना त्यांना करा. आणि ग्रुव्ह पॉईंटिंग साधं बांधकामाला करणं शक्य नसतं मित्रांनो, बऱ्याच वेळेला करता येतं पण ते कॉस्टली पडतं किंवा त्या पद्धतीची क्वालिटी मिळत नाही. त्यामुळं ग्रुव्ह पॉईंटिंग करत असताना तुम्हाला प्रथम त्या पद्धतीचंच बांधकाम खाच ठेवावीच लागते. फक्त ती खाच पूर्ण बांधकाम झाल्यानंतर फिनिश करायची असते आणि त्यासाठी आपण अनेक व्हिडिओ आपले आहेत ते तुम्ही पहा. तरीसुद्धा मी थोडक्यात तुम्हाला सांगतोय, ग्रुव्ह पॉईंटिंगसाठी जो ग्रूव्ह फिनिशिंग करायचा आहे त्यासाठी तुम्हाला जी चिऱ्याची माती असते आणि ग्राउट असतं रेड सिमेंट, त्याचं मिक्सिंग करून त्या ठिकाणी तो मॉर्टर वापरायचा आहे. तीस टक्के माती चिऱ्याची आणि सत्तर टक्के ग्रॉ ग्राउट रेड सिमेंट ह्याचा वापर तुम्ही करायचा आहे. बरेच जण प्रेक्षक विचारत असतात की कशा प्रकारे आम्हाला माती मिळत नाही, तर जे चिऱ्याचे फुटलेले दगड असतील तेच तुम्ही क्रश करून घ्या, फोडून घ्या आणि ती माती चाळून घ्या, त्याचा वापर तुम्ही करू शकता. चिरे बांधकाम करण्यासाठी आपण ज्यावेळेला चिरे आणतो त्यावेळेला बरेचसे चिरे ब्रेक होतात किंवा कट क कट होत असतात, त्यावेळेची पावडर जी आहे ती तुम्ही एका बॅगमध्ये घेऊन ठेवा आणि त्याचा वापर तुम्हाला ग्रुव्ह पॉईंटिंगसाठी, ग्रूव्ह फिनिशिंग करण्यासाठी होत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घ्या की जेणेकरून ग्रुव्ह पॉईंटिंग करत असताना जॉईंट ब्रेक महत्त्वाचा आहे की जॉईंट ब्रेकअप म्हणजे अल्टरनेट जॉईंट असतात ते एकाखाली यायला पाहिजेत. आणि शक्यतो ग्रुव्ह पॉईंटिंग तुम्ही चौथऱ्याच्या वरती करा. चौथरा मी बऱ्याच वेळ ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला की चौथऱ्याला लोकल स्टोन जर तुम्हाला बसाल्ट किंवा काळा दगड मिळत असेल त्याचं बांधकाम करून घ्या, ते निश्चित चिरे बांधकामापेक्षा मजबूत असतं आणि त्यामुळं वरतीच ग्रुव्ह पॉईंटिंग करा. बऱ्याच जणांना आतून आणि बाहेरून दोन्ही साईडनं सुद्धा ग्रुव्ह पॉईंटिंग करण्याची इच्छा असते, तर त्यासुद्धा करू शकता. फक्त त्याला मेंटेन ठेवावं लागतं. बऱ्याच वेळेला आपण ते ल लक्ष नाही दिलं तर त्या खाचेमध्ये वाळवी लागण्याची शक्यता असते किंवा काही मुंग्या वगैरे येण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याला साफसफाई याला लागत असते. आणि म्हणून करत असताना तुम्ही आतून शक्यतो प्लास्टर करून घेऊ शकता किंवा एखादी वॉल तुम्ही ग्रुव्ह पॉईंटिंग करून ठेवू शकताय. मित्रांनो, तुमचे काही बांधकामाबद्दलचे काही प्रश्न असतील, चिरे बांधकामासंबंधी काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा किंवा फोन आमचा जो वरती नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर वास्तुशास्त्रानुसार two D three D view काढून हवा असेल तर आम्ही ऑनलाईन सेवा देतो आहे आणि त्या सेवेचा तुम्ही लाभ घ्या. वरती जो नंबर दिलेला आहे तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला डायरेक्टली कमेंट करा, माहि प्रश्न विचारा, त्याचे उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करू. मित्रांनो, अनेक व्हिडिओ आपले चिरे बांधकामासंबंधी आहेत आणि चिऱ्याच्या टाईल्ससुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. आमच्या मित्रांचा सुद्धा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे की त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून जे चिऱ्याच्या टाईल्स आहेत, बारा इंच बाय सात इंचाची टाईल असते आणि त्याचा वापर करून तुम्ही समजा चिरे बांधकाम करणं शक्य नसेल त्यांनी वॉल टाईलला चिऱ्या टाईल्सचा सुद्धा वापर करून चिऱ्याचा लुक घेऊ शकताय. तर अशा प्रकारे चिरे बांधकाम करत असताना ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करा आणि बांधकाम तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. चिरे बांधकामाचा वापर करून लोड बेरिंग स्लॅबचं सुद्धा काम करू शकता. लोड बेरिंगसाठी सुद्धा बरेचसे व्हिडिओ आपले अवेलेबल आहेत साईटवरती, चॅनलवरती आणि त्या चॅनलमध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पहा आणि जर माहिती योग्य असेल तर ते व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. आणि आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.